आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे झालेल्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर असलेल्या भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची एका समाजकंटकाने निर्घृण पद्धतीने त्याच्यावर दगडाने ठेचून त्याचा अपमान करण्याचा प्रयत्न केला आहे. या घटनेच्या निष- निषेधार्थ आज समस्त व्यापाऱ्यांच्या वतीने, समस्त पक्षाच्या वतीने, समाज संघटनाच्या वतीने आज परळी बंदचे आवाहन करण्यात आले होते. तसेच आम्ही ज्या संघटनेत काम करतो त्या संघटनेचे राष्ट्रीय नेते आदरणीय खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखरजी आझाद साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आमच्या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय विनय रतन सिंहजी यांच्या मार्गदर्शनाखाली आज उपविभागीय कार्यालय तहसील यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब तसेच महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांना या निवेदनामार्फत आम्ही अशी अशी मागणी करत आहोत की झालेली घटना जी आहे ती निंदनीय आहे व ज्या समाजकंटकाने हे कृत्य केलेले आहे त्याला राष्ट्रद्रोहाचा त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा, त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी व परभणी येथील पोलिसांनी जे कोम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे, आमच्या भीम सैनिकांवर घरातून बाहेर काढून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, या संदर्भात त्या पोलिसांवर, त्या अधिकाऱ्यांवर कडक कार्यवाही करावी अशी या भीम आर्मी संघटनेच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत. आणि येणाऱ्या दोन दिवसामध्ये आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय खासदार चंद्रशेखरजी आझाद साहेब हे या संदर्भात भारताच्या संसदेमध्ये या विषयावर आवाज उठवतील. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय भीम आर्मी.